नगरपालिका प्रशासनाचा अजब कारभार, रिंग रोड बंद करून ठेवला, त्यामुळे वाहतुकीची मोठी कोंडी. शिरपूर शहरातून धुळे, दोंडाईचा इतर ठिकाणी जाणाऱ्या बसेस तसेच खाजगी ट्रॅव्हल्स या बसेस रिंग रोडनं गेल्या तर गुजराती कॉम्प्लेक्स या ठिकाणी होणारी वाहतुकीची मोठी समस्या दूर होईल. मात्र नगरपालिका प्रशासनानं रामसिंग नगर येथील असलेल्या रिंग रोडवर अवजड वाहनांना प्रवेशबंदी करून गुजराती कॉम्प्लेक्स इथं वाहन कोंडी निर्माण केली आहे. नगरपालिका प्रशासनानं याकडे त्वरित लक्ष घालून रामसिंग नगर येथील रिंग रोडवर लावलेले लोखंडी बॅरिकेड्स काढले तर भाजीपाला मार्केट तसेच धुळे दोंडाईचाकडे जाणारी वाहतूक ही त्या मार्गानं जाईल. त्यामुळे शिरपूर शहरातील गुजराती कॉम्प्लेक्स इथं वाहतुकीची कोंडी होणार नाही. जर नगरपालिका प्रशासनानं या बाबीकडे दुर्लक्ष केल्यास लवकरच जन आंदोलन उभारण्यात येईल. एकीकडे पोलीस प्रशासन शहरातील वाहतूक कोंडी दूर करत असताना दुसरीकडे मात्र नगरपालिका प्रशासन वाहतूक कोंडी निर्माण करत असल्याचं दिसून येत आहे. शहरातील वाहतूक व्यवस्था सुरळीत व्हावी म्हणून हा रिंग रोड तयार करण्यात आलेला होता. मात्र कोणाच्या आशीर्वादानं हा बंद करण्यात आला ही अद्यापही गुलदस्त्यात आहे.